तो एक रस्ता इकडे अंतुर्लीला जाते.
अच्छा.
अंतुर्ली.
हे तिथे अंतुर्ली अंतुर्ली काय आहे का रे काय काय जुगाड? अंतुर्ली फाटा इकडे, अंतुर्ली हे तिकडे.
नाही ना, रस्ता दिसतोय, नजरला जाते एक रस्ता समोरून.
अंतुर्ली के नाम से शुरू, अंतुर्ली के नाम से खत्म, सफर की उमर हो इतनी सन.
अंतुर्ली के नाम से खतम.
नमस्कार. अठ्ठावीस एप्रिल रोजी आम्ही ओंकारेश्वरसाठी निघालो आणि या burhanpur रस्त्याने आम्ही जात आहोत. आणि तेव्हापासूनचा एक वृत्तांत इथे दर्शकांना सादर करावा असा वाटतो आहे, जेणेकरून त्यांनाही या omkareshwar आणि त्याच्या आजूबाजूच्या स्थळांची माहिती होईल. तर असा हा burhanpur रस्ता आणि या रस्त्याने आम्ही निघालो. आणि बऱ्हाणपूरमधनं हा रस्ता जातो तर बऱ्हाणपूरची परकोटात दिसतो आपल्याला. परकोट म्हणजे एक गावाच्या आजूबाजूने असलेली भिंत. burhanpur ऐतिहासिक शहर आहे, दख्खन का दरवाजा. आणि मग आम्ही पुढे ओंकारेश्वरला पोहोचलो आणि या मंदिराकडे आम्ही वाटचाल करत आहोत. आता या रस्त्याने आजूबाजूने खूप दुकानं झाली आहेत, पूर्वी एवढी दुकानं नव्हती आणि झपाट्याने इथे बदल होऊन राहिलेला आहे. तर असा ओंकारेश्वरकडे एक तो पूल आहे, त्याला काय झुला म्हणतात इकडचे लोक, तर त्या झुल्यावरून जाण्यासाठी आम्ही चाललो आहोत. आणि हे इथून वरतून पुलावरून त्या किंवा त्या पुलाजवळच्या पायऱ्यांवरून हा असं घाटाचं दृश्य दिसते. आणि हे इथून मंदिर, narmada नदीचं मोठं पात्र. आणि इथे आले की आठवण होते गजानन महाराजांची. गजानन महाराजांनी जेव्हा नौका डुबत होती तेव्हा narmada मातेने त्यांना दर्शन दिलं होतं. आणि हा झुला जो आहे मोठा पूल, हा पूल, आणि या पुलावर आम्हाला इथे जे टीनशेड आहे त्याच्यावर बकऱ्या चढलेल्या दिसल्या. बकऱ्या कुठून आल्या आम्हाला याचा प्रश्न पडला पहिले, पण त्या एका ठिकाणाहून पायऱ्यांवरून त्यांना त्या टिनावर चढण्याची जागा होती. एवढ्या उंचीवर बकऱ्या कशा चढल्या आम्हाला आश्चर्य वाटलं होतं, पण नंतर त्या कुठून चढल्या आम्हाला जागा दिसली. आता आम्ही घाटाकडे चाललो आहोत. दर्शन झाल्यानंतर आम्ही narmada नदीच्या घाटाकडे चाललेलो आहोत. काही पायऱ्या उतराव्या लागतात. इथे केरळमधनं कालडी गावावरून shankaracharya आले होते आणि गोविंद पादांचं दर्शन त्यांना इथे एका गुहेमध्ये झालं होतं. ते ठिकाणसुद्धा इथे आहे. असं हे अशी ही पावनभूमी आहे omkareshwar. जय शिवशंकर, शंभो शंभो. खूप विहंगम असं दृश्य आहे हे. आणि इथे मंधाता राजाचा राजवाडासुद्धा आहे मंदिराच्या बाजूला आणि शंकराचार्यांची भव्य मूर्ती झालेली सुद्धा आपल्याला दिसते.
तर असं हे onkareshwar. मग इथून आम्ही गेलो raverkhedi, श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांची समाधी. आणि हे रावेरखेडीच्या समाधीला आम्ही बाजीराव पेशव्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. आणि समाधीच्या आजूबाजूची ही जी धर्मशाळा आहे, येथील येथून narmada नदीचं विस्तीर्ण पात्र आपण बघू शकतो.
Raver M P
आणि इथे नुकताच बाजीराव पेशव्यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम होऊन गेला होता. madhya pradesh चे उपमुख्यमंत्री त्याला येऊन गेले होते. आणि हे narmada नदीचं विशाल पात्र.
Narmada मैया.
बाजीराव पेशव्यांना जेव्हा ज्वर झाला होता मोठा, तरी ते त्या तापातही narmada नदीमध्ये शिरले होते आणि इथेच त्यांचा मृत्यू झाला होता. असं हे बाजीराव पेशव्यांचं समाधीस्थळ raverkhedi. येथे आम्हाला काही उत्तर प्रदेशातून आलेले लोकसुद्धा भेटले. मग नंतर आम्ही इथे बाजीराव भोजन घेतलं, झुणका आणि भाकर एका आश्रमामध्ये, आणि खूपच गोड ते जेवण होतं, खूपच चविष्ट. बाजीराव पेशवेसुद्धा हातावरच भोजन करत असत, हुरडा खात असत आणि दिवसाला अडोतीस किलोमीटरच्या वेगाने प्रवास करत असत. त्यानंतर आम्ही bhattyan या जय सियाराम बाबा यांच्या मंदिरामध्ये सियाराम बाबांचे दर्शन घेतले. पंच्याण्णव वर्षाच्या वर वर असं त्यांचं वय आहे असं म्हणतात.
नर्मदे हर.
आणि मग येथील घाटावरून आम्ही दर्शन झाल्यानंतर उतरलो. इथे आपल्याला भक्तगण आलेले दिसतात. पूजा अर्चना चालते इथे, narmada नदीची आरती होते, शंकराची आरती होते. आणि मग इथे आम्ही सूर्यास्ताचं, मावळणाऱ्या सूर्याचं दर्शन घेतलं आणि सूर्याला अर्घ्य दिलं.
जी.
narmada नदीमध्ये आम्ही आलो आणि तिथे झेपावलो, नर्मदेत डुबकी घेतली आणि मनसोक्त पोहलो. जो पण प्रवासाचा थकवा होता तो सर्व थकवा क्षणात दूर झाला. येथे मासोळ्यासुद्धा खूप आहे. जे भक्त लोक येतात ते इथे काही ना काही खाद्य टाकतात, त्यामुळे किनाऱ्यावर आपल्याला मासोळ्या खूप दिसतात. आणि narmada नदीमध्ये, narmada मातेमध्ये पोहण्याचा फार चांगला आनंद येतो. आणि हे बघा किती छान सूर्यास्त दिसतो आहे. उगवत्या सूर्याला तर सर्वच वंदन करतात, पण त्या दिवशी आम्ही मावळत्या सूर्याला सुद्धा वंदन केलं आणि अतिशय प्रसन्न असं वाटलं. onkareshwar, narmada माता, सियाराम बाबा, बाजीराव पेशवे यांचे आशीर्वाद घेऊन मग आम्ही आमचा गच्छंतीचा प्रवास सुरू केला. आणि व्हिडिओ संपण्यापूर्वी ही काही या प्रवासातली क्षणचित्रे आपण बघू शकता.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कमेंट करून सांगा. आणि जर आवडला असेल, या चॅनलवरचे इतर व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि हां, अवश्य पर्यटन करा, फिरायला जा, जेणेकरून आपल्याला अनेक गोष्टींची माहिती होते, लोकांशी परिचय होतात. आपल्या देशामध्ये परिभ्रमण पर्यटन करण्याची परंपरा आहे, यात्रा करण्याची परंपरा आहे. वर्षानुवर्षे आपल्या देशातले लोक यात्रा करतात, ठीक विविध ठिकाणांना भेट देतात. रामदास स्वामींनीसुद्धा केल्याने देशाटन असे सांगितलेले आहे. धन्यवाद मित्रांनो, चॅनल पाहत राहा, सबस्क्राईब करा.